नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत व्हेज कटलेट बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाच मध्यम आकाराची बटाटी शिजवून घेतलेली आहेत आणि त्याच्यावरची साल काढलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मॅश करायचं असताना त्याने छान अशी मॅश करून घेऊया. तुम्ही हवं तर ही बटाटी किसून घेतली तरीही चालू शकते. बटाटे शिजवून घेतली ना पूर्णपणे थंड करून घ्यायची आहेत आणि त्याच्यानंतरच ही बटाटी आपण व्हेज कटलेट बनवण्यासाठी घ्यायची. गरम असताना घ्यायची नाहीत, नाहीतर आपलं व्हेज कटलेट ना तेलामध्ये तळताना फुटू शकतं. बटाटी मॅश करून झालेली आहेत. इथे मी पाऊण वाटी शिजवलेलं मटार घेतलेला आहे. आता तेही याच्यामध्ये टाकून घेते. इथे मी एक गाजर अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या कोणत्या भाज्या घालायच्या असतील त्या घालू शकता आणि आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. इथे मी फरसबी म्हणजेच बीन्स घेतलेला आहे, तेही अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. व्हेज कटलेट बनवण्यासाठी अशा भाज्या बारीकच चिरून घ्यायच्या आहेत. इथे मी गाजर आणि फरसबी आहे ना ते चॉपरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे अगदी छान असं बारीक झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला थोडेसे कोरडे मसाले टाकायचे आहेत. हे व्हेज कटलेट अगदी चटपटीत व्हावं म्हणून इथे मी एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही याच्याऐवजी एक लिंबाचा रसही याच्यामध्ये घालू शकता. एक मोठा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकते. एक छोटा चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे. दोन चमचे रेड चिली फ्लेक्स. तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीही बारीक चिरून टाकू शकता. जर फक्त मोठ्या माणसांसाठी बनवायचं असेल ना तर मिरची टाकू शकता. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असेल तर हिरवी मिरची शक्यतो टाकू नका. त्यानंतर इथे मी एक चमचा धने पावडर घेतलेली आहे. एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. पाव चमचा हळद. हे व्हेज कटलेट जास्त तेलकट होऊ नये म्हणून आपल्याला याच्यामध्ये असे भिजवलेले पोहे घालायचे आहेत. तर एक गच्च वाटी भरून इथे मी पोहे भिजवून घेतलेले आहेत. याने काय होतं, हे व्हेज कटलेट जास्त तेलकटही होत नाही आणि याला छान असं बाइंडिंग येतं. करणार आहे थोडंसं पोहे याच्यामध्ये ठेवलेले आहेत. सगळे पोहे एकदम घालायचे नाहीत. आता हे सर्व साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊया.
याच्यामध्ये आपण बटाटा घातल्यामुळे त्याच्यामध्ये मॉइश्चर असतं. पोहे घातले की काय होतं, ते मॉइश्चर आहे ना ते पोहे अब्झॉर्ब करतात आणि हे जे व्हेज कटलेट आहे ना ते जास्त तेलकट होत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या व्हेज कटलेटमध्ये भरपूर भाज्या असतात, त्यामुळे लहान मुलांना देण्यासाठीही भरपूर असं पौष्टिक असतं. आपल्याला तर वाटतंच की लहान मुलांना काहीतरी पौष्टिक खायला घातलं पाहिजे, भरपूर अशा भाज्या खाल्ल्या पाहिजेत. मुलं तर भाज्या खायला नको म्हणतात, पण असं आपण वेगळ्या पद्धतीने मुलांना भाज्या खाऊ घालू शकतो. व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये मला अजून थोडासा ओलावा वाटत आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, जे राहिलेले पोहे आहेत ना तेही याच्यामध्ये टाकून घेते आणि छान असं मिक्स करून घेत आहे. वेगवेगळ्या भाज्या असल्यामुळे इथे अगदी सुंदर असे हे मिश्रण दिसत आहे. हे व्हेज कटलेट आपण छोट्या पार्टीसाठी किंवा आपण संध्याकाळच्या छोटे भुकेसाठी किंवा लहान अशी पार्टी असेल ना तर बनवू शकतो. मुलांचा वाढदिवस असेल तर त्यावेळेस Snacks देण्यासाठीही आपण अशा पद्धतीने हे व्हेज कटलेट बनवू शकतो. इथे सर्व मिश्रण तयार झाल्यानंतर इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल ना तर याच्याऐवजी तुम्ही तांदळाचंही पीठ टाकू शकता. याने काय होतं, हे व्हेज कटलेट आहेत ना ते छान असे कुरकुरीत होतात. तर हे कॉर्नफ्लॉवरही आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि छान असे आपण व्हेज कटलेट बनवून घेऊया. आता आपण याचे व्हेज कटलेट बनवून घेऊया. तर असं व्यवस्थित गोल करून घ्यायचं. जर तुम्हाला गोल आकारामध्ये व्हेज कटलेट हवे असतील ना तर अशा पद्धतीने ह्या आकारामध्ये तुम्ही हे व्हेज कटलेट बनवून घेऊ शकता. मी इथे अशा लांबट आकारामध्ये हे व्हेज कटलेट बनवून घेत आहे. तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीने लहान मोठ्या आकारामध्ये तुम्हीही बनवून घेऊ शकता. आता राहिलेलेही व्हेज कटलेट मी अशा पद्धतीने बनवून घेते. इथे माझे सर्व व्हेज कटलेट बनवून झालेले आहेत. व्हेज कटलेट आपण ज्यावेळेस आकार देतो ना त्यावेळेस जर हाताला चिकटत असेल ना त्यावेळेस हाताला थोडंसं तेल लावायचं आणि व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे मी जेवढं मिश्रण घेतलं होतं त्याच्यामध्ये बरोबर एकवीस व्हेज कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही जसा आकार लहान मोठा द्याल त्याप्रमाणे तुमचेही व्हेज कटलेट तयार होतील. हे असे आपण व्हेज कटलेट बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. सात ते आठ दिवस आरामात राहतात, कारण आपण याच्यामध्ये कांदा घातलेला नाही. आणि ज्यावेळेस तळायचे असतील त्याच्या अगोदर काढायचे आणि रूम टेम्परेचरवरती होऊ द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला व्हेज कटलेट तळून घ्यायचे आहेत. तळण्याच्या अगोदर आपल्याला आणखी एक स्टेप करायची आहे. प्लेटमध्ये कॉर्नफ्लॉवर दोन चमचे टाकलेलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून या पद्धतीने ही स्लरी बनवून घेतलेली आहे. ही स्लरी जास्त पातळही करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही. जसं आपण ताक बनवतो ना त्या पद्धतीने ही स्लरी बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी भाजलेल्या ज्या शेवाळ्या असतात ना त्या अशा बारीक करून घेतलेल्या आहेत, हाताने चुरून घेतलेले आहेत. जे लग्नामध्ये व्हेज कटलेट भेटतात ना त्याच्यामध्ये व्हेज कटलेटला बाहेरून ब्रेड क्रम्स लावलं जातं, पण सगळीकडे ब्रेड क्रम्स उपलब्ध नसतं, पण घरामध्ये स शेवाळ्या उपलब्ध असतात, त्यामुळे इथे आपण शेवाळ्या वापरू शकतो. जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स असेल तर या शेवाळ्याच्या ऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्सही घेऊ शकता. दोन्हीपैकी एक घ्यायचा आहे. आता आपल्याला जी महत्त्वाची स्टेप करायची आहे ना ती म्हणजे हे व्हेज कटलेट या स्लरीमध्ये टाकायचे आहेत. ही स्टेप केली म्हणजे काय होतं, हे व्हेज कटलेट ज्यावेळेस आपण तेलामध्ये तळतो ना त्यावेळेस हे फुटत नाहीत किंवा यातल्या भाज्या बाहेर येत नाहीत. या स्लरीमधून व्हेज कटलेट काढले की या शेवाळ्यामध्ये टाकायचे आहेत आणि शेवाळ्या सर्व बाजूनी कोट करून घ्यायच्या आहेत. अगदी छान असे आपले हे व्हेज कटलेट तयार होतात. तर बघा, मी अशा पद्धतीने शेवाळ्या छान अशा लावून घेतलेल्या आहेत. राहिलेले सर्व व्हेज कटलेटही आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया. इथे बघा, सर्व व्हेज कटलेटला शेवाळ्या आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी लावून झालेली आहे. आता हे व्हेज कटलेट आपल्याला दहा मिनिटे फ्रीजमध्ये ठेवायचे किंवा मग असेच बाहेर जरी ठेवले तरी चालतात. कारण तर दहा मिनिटे असे ठेवले म्हणजे याच्यावरच्या ज्या शेवाळ्या लावलेल्या आहेत ना त्या व्यवस्थित याच्यामध्ये सेट होतात, म्हणजे चिकटून बसतात. जर लगेच तळायला घेतलं तर ह्या शेवाळ्या आहेत ना त्या तेलामध्ये निघू शकतात. त्यामुळे दहा मिनिटे आपण असंच फ्रीजमध्ये ठेवूया. दहा मिनिटानंतर व्हेज कटलेट फ्रीजमधून काढलेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया. व्हेज कटलेट तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. हे कटलेट आपण तेलामध्ये टाकूया. तेलामध्ये टाकतानाही भीती वाटत असेल तर असं झाऱ्यांनी टाकायचं आणि लगेच तेलामध्ये टाकलं की त्याला हलवायचं नाही, चांगलं सेट होऊ द्यायचं आहे. व्हेज कटलेट तेलामध्ये टाकले की याच्यामध्ये भरपूर असे बबल्स आलेले आहेत. आता याच्यातले बबल्स किंवा बुडबुडे कमी झाले की मगच आपल्याला हे व्हेज कटलेट छान असे हलवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही याला लगेच हलवलं तर व्यवस्थित सेट होणार नाहीत आणि हलवताना मोडू शकतात. तर बघा, थोड्या वेळाने याच्यातले बबल्स थोडे कमी झाले की याला आपण हलवून घेऊया. गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे. व्हेज कटलेट छान असे तळलेले आहेत आणि आता मी हे याच्यातलं तेल निथळून काढत आहे. राहिलेलेही सर्व व्हेज कटलेट आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
इथे आपले सर्व व्हेज कटलेट छान तळून झालेले आहेत. बघू शकता अगदी सुंदर दिसत आहेत आणि वरच्या शेवळ्या आहेत ना त्याही जास्त तेलामध्ये सुटल्या नाहीत. अगदी परफेक्ट असे हे व्हेज कटलेट तयार झालेले आहे. एक व्हेज कटलेट तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अगदी मस्त आतून छान दिसत आहेत आणि वरूनही छान क्रिस्पी झालेला आहे आणि आतून अगदी मस्त दिसत आहेत. तुम्हीही एकदा माझ्या या पद्धतीने हे कुरकुरीत व्हेज कटलेट नक्की बनवून पहा. आणि ते बघू शकता जास्त तेलकटही झालेले नाहीत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.